मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हे काय आले ह्यांना घातलेला आलं.
सर्पमित्र पियुष पालव, पियुष संतोष पालव यांच्या घरचे गणपती बाप्पा.
पियुष चव्हाण लेफ्ट त्या ग्रुपमधून बाहेर पडलं. गणपतीचे फोटो टाकले म्हणून काय.
आणि सुंदर असं या ठिकाणी डेकोरेशन आहे बघा. सुपारी, पुन्हा धोत्राचं, त्यानंतर विविध प्रकारचं डे खूप सुंदर असं डेकोरेशन या ठिकाणी यांनी केलेलं आहे पियुषने. आणि खूपच सुंदर अशी श्री गणेश या ठिकाणी विराजमान आहेत आपल्या पालव काकींकडे. मी काय केलं, जे आता जेवढ्या ठिकाणी गणपतीला गेलो ना, तर प्रत्येक ठिकाणी असं लाईव्ह केलं.
हम्म.
म्हणजे कायम आता फोटो काढले तर काय होतात, फोटो आपल्याकडे राहत नाही कायम, पण लाईव्ह केला ना ते आपल्याकडे कंटिन्यू आपल्या फोनमध्ये आपल्या आठवणी राहणार. यावर्षी जबरदस्त आमचा गणेशोत्सव खूप चांगला झाला आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन. आणि इथे या नाही इकडे आपल्यासोबत आहेत पालव काकी. काकी नमस्कार, एकदा नाव सांगा आपलं.
नमस्कार. सायली संतोष पालव.
आणि खूप छान तुम्ही हा गणेशोत्सव असतो प्रत्येक वर्षी, खूप सुंदर असं डेकोरेशन असतं. ह्यावेळेसची थीम पण खूप सुंदर आहे.
धन्यवाद.
खूप छान अशी सुजाव सजावट तुम्ही केली आहे.
धन्यवाद. हो, बाप्पाला आम्हीच सजवलंय, म्हणजे डायमंड वगैरे आम्ही स्वतः घरी लावले.
अं, किती वा सुंदर, खूप सुंदर, अक्षरशः पाहूनच एकदम छान वाटतं.
हो.
आणि अं, हे डेकोरेशनसाठी पण किती दिवस गेले हे सगळं मेहनत तुम्ही एक?
आम्ही ए- दोन रात्रीमध्ये करून टाकलं.
वा खूप सुंदर. बुकिंग कुठे गे- केलेलं आहे?
साकेत कॉलेजच्या समोर तिथे.
हां हां हां. अगोदर का किती महिने आधी सांगितलं होतं ना का?
आम्ही पेनवरनं म्हणजे फोटो बघून आम्ही बुक केलेली मूर्ती आणि मग पेनवरनं मागवली आम्ही.
हां हां हां. ओके, खूप सुंदर आहे, खूप छान आहे, जबरदस्त. बघू शकता, म्हणजे अशी धोती सुद्धा घातलेली आहे ना, वेगळी सेपरेट.
हम्म. हो हो.
आणि डायमंड स्वतः तुम्ही लावलेले आहेत घरी.
हो हो.
खूपच सुंदर, खूपच छान. आणि स- आपले सर्पमित्र आहेत पियुष पालव, त्यांना प्राण्यांची खूप आवड आहे. सोबत ते अं, त्यांना घरचाही खूप सपोर्ट असतो. आणि अं, ही पियुषची मम्मी. आणि नमस्कार, खूप छान वाटलं तुमच्याकडे येऊन, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आजी आली आहे. आजी नमस्कार. आजी कसं आहे, बरी आहे ना तब्येत पाणी? ओके, छान. आम्ही सहकुटुंब दर्शनासाठी आलो आहे. हर्ष आणि रेखा पण आहे सोबत.
बसतोय तर आधी पाय तर पडूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. काय काम काढलं?
सगळं बदलून घेतलं,
रिपेअरिंगला दिला होता.
हा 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 अरे वा, छान.
कलर बदलून घेतला त्याचा.
श्री गणेशाचं दर्शन खूप सुंदर. या ठिकाणी गणेश मूर्ती आहे.
लाईव्ह आलाय तुम्ही सगळे.
मला वाटलं गावी गेला तुम्ही.
ए, तुम्ही जाता तरी
गावी आम्ही जाऊन आलो.
गावी जाऊन आलो का?
किती वेळा?
गणपतीसाठी नाही, असंच माझे पप्पा आजारी होते ना म्हणून गेलो.
हा हा माहित आहे पेपरी.
बाकी आहे.
हा.
मला त्या दिवशी असे दिसले म्हणून मला वाटलं गावी गेला.
ते खूप दिवसापासून जायचं जायचं होतं ना.
नमस्कार काकी, खूप छान गणेश उत्सव.
नमस्कार, हात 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 जोडा, नमस्कार.
आणि किती वर्ष झाले आपल्याकडे गणपती बाप्पा असतो?
आठ वर्ष.
जवळपास आठ वर्ष झालेले आहेत. आणि याही वर्षी गणेशाचं आगमन आपल्याकडे झालेलं आहे. आणि किती दिवस आहेत बाप्पा?
ते हात नको, हात लावतो.
सहा दिवस.
वा, खूप छान, खूप सुंदर. धन्यवाद तुमचे. काका नमस्कार. काका गडबडीमध्ये थोडेसे.
नमस्कार
गणेश उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा काका.
तुम्हाला सुद्धा.
आणि
अरे सेठ
हर्ष थांब, मी पाया पडतो. एक पकड एक मिनिट. माझे सोबत व्हिडिओ व्हिडिओग्राफर पण आहेत आपल्यासोबत, हर्ष मोडवे.
ये पूछेगा, ये पूछेगा वो
फ्री मध्ये.
आणि <laughs>
फ्री मध्ये.
हे प्रसाद आपण गणपती गायकवाड यांच्यातर्फे
क्या बोल रहा हूँ?
उसको इसको
जैसा ऑर्डर मारो वैसा ही मार.
त्यांचं एक निवेदन पत्र पण आहे सोबत.
वैसे ही लगेगा.
तर जवळपास पन्नास साठ घरांमध्ये मी आतापर्यंत गणेश दर्शन घेतलेलं आहे. आणि योगायोगाने आपल्या सोसायटीमध्ये कांबळे काकांकडे आपण आलेलो आहोत. गणपती बाप्पा मोरया. बघा व्हिडिओ बघा कसा आहे, तिकडे बघतोय आणि इकडे मोबाईल ठेवलाय.
म्हणजे झालेला नाही आहे बराबर आहे की नाही? हा हॅलो,
Thank you. थांबा थांबा चला द्या एक एक सगळ्यांमध्ये एक द्या.
हा, बस झालं, बस झालं, बस झालं.
अरे घे ना.
लागत पद को जय देव जय देव.
वा, खूप छान आहे.
जय जय जिगनराज विद्या सुखदाता ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्ट सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशना मंगल मूर्त अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छब तेरी, गंडस्थल मदमस्तक बोले शाशी बिहारी. जय देव जय.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सब भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे। जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। लवलवती विक्राळा ब्रह्मांडी बाळा, विषय कंठ टाळा त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा.
काय झालं माझं?
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा.
ए जय जय जय.
जय देव जय देव। कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा.
मोबाईल कुठे माझे?
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव। दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित.
मंथन पै केले त्या माझी अवचित हळ साप. हे यो विठ्ठले माझे माऊली, या हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा विठ्ठल कुमारी, विठोबाचे राज आम्हा विठ्ठल कुमारी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे गो विठ्ठले माझे माऊली रे.
दत्त हा जाना विष्णूनी अवतार त्रैलोक्य राणा हेची हेची शब्द नये अनुमाना श्रीवर योगी समाधी दाना.
देव जय देव जय श्री शंकरा स्वामी अवधूता हरिवाळीता जय देव जय देव. हरी तू एक दत्त मात फुलाचे अंत. जय देव जय देव श्री शंकरा स्वामी शंकरा. हा जय देव जय देव. आता या उभा टाकला माझी धर्म गेला आशीर्वाद दिला मरणाचा फेरा चुकविला. देव जय देव जय स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव. सर्व लागले ध्यान हडपले मन झाले उन्मन हेतुपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. देव जय देव जय आओ आम्ही अवधूता आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव.
सेवती साधू संत
आरती राजा
लोपले
अवतार पांडुरंग ठेविले ज्ञानी आरती राजा तेजा सेवती साधू संत.
आरती राजा कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद कुंबर हो राम गायन करी गायन करी आरती राजा महाकेवल्य तेजा सेवती साधू संत चला माझा आरती ज्ञान राजा. गुय बोले विश्वब्रह्माची केले राम जनार्दनी पाय मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी रामा आनंद मूर्ती आरती तुकारामा. रंगले सागरात सनता दिले तैसे तुकोबाचे आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी रामा आरती तुकारामा. तुलनेची ब्रह्मतुकासी आले म्हणून
रामेश्वरी केविले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी रामा आरती तुकारामा.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण. धन्यवाद कृष्ण. नमस्कार. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आम्ही नवितो तव चरणा या विघ्ने वारुणी या विघ्ने विघ्ना. हा या आरती घे, आरती घे. तुला घ्या. आम्ही नवितो तव चरणा या विघ्ने वारुणी या विघ्ने.
थोडं मागे, थोडं मागे.
बस.
प्रेमानंदे गाऊ देवा. आम्ही म्हणतो सजना, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा आमच्या मनी. विघ्ने वारुनिया विघ्ने देवा आमुची तारी सावळे कृपेची सावली देवा
हे!
तुम्हा सावी.
हे! हे! मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मोरेश्वरा मोरया.
मोरया मोरया मोरेश्वरा मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मका मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे!
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे मोरया रे.
हे! जन्मोजन्मी हेच मागणे करू तुझी सेवा. ओ बाप्पा जन्मोजन्मी
तुम्ही हेच मागणे करू तुझी सेवा.
हे! आले विघ्न दूर करा हो गजानना देवा. ओ बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे!
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री अनंता मधुसूदना
मधुसूदना पद्मनाभा नारायणा अपका जगन्ना
व्यापका आनंद
विनाशा देवा देवा
सकल कृपाळुआ
केशवा
महानंदा
महानुभवा
सदा
सदरूपा
चक्रधरा विश्वंभरा
करा
एक एक टाक ना तुझं, चार चार टाक. सहस्त्रकरा
क्षीरसागरा शेषशयना
कमल नयना
कमलापती मदन मूर्ती
भवतारका धरित्या क्षिती
वामन मूर्ती ते विक्रम
मूर्ती
अगाये सगुणा निर्गुणा
जग नित्या
जगा जीवना
वासुदेवा देवकी नंदना
बाळरंगना बाळकृष्ण
तुकाला लोटांगणी
मज ठाव देवा चरणी
हेची करीतसे
विनवणी
भवंदनी
सोडवावे.
सदा सर्वदा
सदा योग तुझा घडावा, जे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, गुणायका मागणी येची आता. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करकाय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
कैलास
असराना शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी. कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
अलंका
कापुरी पुण्यभूमी पवित्र, हे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरासी.
आता विश्वास
विश्वात्मके देवे केने वाक्यत्ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसारे आहे. जय कळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे,
दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुधर्म सूर्य पाहो, जो रे वांछिल तो ते राहो, प्राणी जात वर्ष मंगळी,
ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्थ भूमंडळी भेट तुया भूता.
चला
कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, जे सर्वाई सदा सज्जन, सोयरे हो तू किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होईल तिन्ही लोकी. जो आदि पुरुषी अखंडित, आणि दंतो पजविये विशेषी लोकिये, दुष्टा दुष्ट विजय होवावेजी. हेत मने श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, जय.
मूर्ती उंदीर मामा की